मित्रांनो, दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ घडलेल्या बॉम्ब स्फोटच्या घटनेनं फक्त दिल्लीच नाही तर संपूर्ण भारत देश हादरवून टाकला. मित्रांनो, कसा झाला हा बॉम्ब स्फोट, कशी घडली ही घटना आणि कसा गेला एवढ्या लोकांचा जीव? मित्रांनो, याच संपूर्ण विषयाची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी सुमित डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचा जबरदस्त मुद्दा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दिल्लीमध्ये 10 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी लाल किल्ल्याजवळच्याच सोनाहरी मस्जिद या मस्जिदच्या पार्किंग मधून एक फोर व्हीलर गाडी बाहेर पडते आणि ती गाडी लाल किल्ल्याजवळच्या ट्रॉफिक मध्ये येताच त्या ठिकाणी त्या गाडीचा भयंकर स्फोट होतो आणि हा स्फोट इतका भयंकर होतो की आजूबाजूच्या गाड्यांना देखील आग लागते आणि त्या ठिकाणी लावलेल्या ट्रॉफिकच्या लाईट बंद पडतात, आजूबाजूच्या परिसरातील गाडीचे काच फुटतात आणि या स्फोटमध्ये अनेक निरागस लोकांचे जीव जातात. मित्रांनो, 10 नोव्हेंबर रोजी झालेला हा स्फोट किती भयंकर होता, या स्फोटचे नेमके कसे परिणाम झाले, ज्यावेळेस हा स्फोट झाला त्यावेळेस काही लोक त्या ठिकाणी व्हिडिओ शूट करत होते. त्या व्हिडिओ शूट मध्ये देखील तुम्हाला या घटनेचा परिणाम पाहायला मिळेल. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर जे व्हिडिओ पाहत आहात ते त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी घडलेल्या घटनेचे प्रत्यक्ष व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या बॉम्ब स्फोटची तीव्रता पाहू शकता. तो मोबाईल किती हललाय, किती त्या ठिकाणी आवाज झालाय, त्या ठिकाणी आजूबाजूला असलेले झाड सुद्धा हलतायत. यावरून तुम्हाला समजेल या घटनेची, या बॉम्ब स्फोटची नेमकी तीव्रता किती भयंकर होती. आणि मित्रांनो, ज्यावेळेस हा बॉम्ब स्फोटचा भयंकर परिणाम घडला त्यावेळेस आजूबाजूच्या मीडियाने शेजारचे दुकानदार, ऑटो रिक्षावाल्यांना ज्यावेळेस हा प्रश्न विचारला की बॉम्ब स्फोटची तीव्रता किती होती, त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं की एवढा भयंकर आवाज आम्ही आमच्या आयुष्यामध्ये कधीही ऐकलेला नव्हता. मित्रांनो, या घटनेची माहिती ज्यावेळेस दिल्लीमधील शासकीय अधिकाऱ्यांना माहीत झाली त्यावेळेस काही मिनिटातच घटनास्थळावर बॉम्ब स्फोटने लागलेली आग विझवण्याकरता त्या ठिकाणी अग्निशामकच्या गाड्या पोहोचल्या. आणि मित्रांनो, ज्यावेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस जे या बॉम्ब स्फोटमध्ये जखमी झालेले व्यक्ती होते त्या लोकांना हॉस्पिटलला नेण्याकरता त्या ठिकाणी आजूबाजूच्या स्थानिक लोकांनी देखील खूप मदत केली. मित्रांनो, दिल्ली मीडियानुसार लाल किल्ल्याजवळ घडलेल्या या बॉम्ब स्फोटच्या घटनेमध्ये 20हून अधिक लोक जखमी झाले आणि 13 लोकांचा हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याच्या आधीच मृत्यू झाला. मित्रांनो, ज्या ठिकाणी ही बॉम्ब स्फोटची घटना घडली, ही घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस, बॉम्ब स्क्वॉड आणि राष्ट्रीय तपास संस्था पोहोचल्या. त्यामध्ये NIA, राष्ट्रीय सुरक्षा पथक अशा प्रकारच्या तपास करणाऱ्या आणि सुरक्षा करणाऱ्या संस्था त्या ठिकाणी घटनास्थळावर पोहोचल्या. मित्रांनो, दिल्लीमध्ये घडलेल्या या बॉम्ब स्फोटच्या भयंकर घटनेचा अजून अधिकृत तपास सुरू आहे. यामध्ये अनेक लोकांचे नाव देखील समोर आलेले आहेत. मित्रांनो, दिल्लीमध्ये घडलेल्या या भयंकर बॉम्ब स्फोटला काही लोक पुलवामा हत्येशी सुद्धा जोडतात किंवा काही व्यक्ती ऑपरेशन सिंदूर सारख्या घडलेल्या घटनेसोबत सुद्धा जोडत आहे. पण मित्रांनो, अजून या घटनेचा तपास सुरू आहे. या घटनेमध्ये जे संशयित व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचा दिल्ली पोलीस तपास करीत आहे. मित्रांनो, ही बॉम्बस्फोटची भयंकर घटना नेमकी कोणी घडवली, ही घटना घडवणारे नेमकी कुठले व्यक्ती आहेत यांची माहिती समोर येताच लवकरच ही माहिती देखील आपल्याला आपल्या जबरदस्त मुद्द्यावर पाहायला मिळेल. पण मित्रांनो, दुःख तर या गोष्टीचं आहे की दिल्लीमध्ये जी बॉम्बस्फोटची घटना घडली या घटनेमध्ये अनेक लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि मीडियानं सुद्धा ही घटना इकडे तिकडे न जोडता तथ्य विषय समोर मांडावे. सोशल मीडियावर सुद्धा या घटनेविषयी काहीही आतंक पसरू नये आणि या घटनेविषयी कुठल्याही व्यक्तीचं नाव जोडून त्यांचा द्वेष करू नये. हे आपल्या सर्वांचं भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. तर मित्रांनो, दिल्लीमध्ये घडलेल्या या भयंकर बॉम्बस्फोटच्या घटनेविषयी आपल्या सर्वांचं सामान्य व्यक्तींचं नेमकं काय मत आहे हे आपल्या जबरदस्त मुद्द्याच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच प्रकारच्या एखाद्या जबरदस्त मुद्द्यासोबत. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.